या बातमीचे प्रायोजक आहेत star tours and travel. Solapur जिल्हा परिषद पूनम गेट समोर आदिवासी समाजाकडून एक आगळा वेगळा एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. राज्यातील आदिवासी कोळी महादेव, मल्हार, टोकरे, ढोर कोळी यांच्या जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र पडताळणीसाठी होणाऱ्या अन्यायाविरुद्ध एक दिवसीय आंदोलन करण्यात आले.
आमच्या ताई आणि आमच्या माता बहिणी सुद्धा सगळ्या उपस्थित आहेत. मला एकच सांगायचं आहे या महाराष्ट्र शासनाला, बाबासाहेबांनी घटना लिहित असताना भारत देशासाठी लिहिलेली आहे आणि आम्ही जर बोगस म्हणत असाल या पंचवीस आमदार, मग तुम्ही भारतातले आहेत का पाकिस्तानमधले आहेत याचा पहिला विचार केला पाहिजे तुम्ही. आम्हाला तुम्ही बोगस म्हणताना थोडा पहिला अजून विचार करा. तुम्ही जर आज विचार नाही जर केला, येणाऱ्या विधानसभेला तुमचे पाय वर केले जातील, तुम्हाला चारी मुंड्यात चित केलं जाईल, तुम्हाला लक्षात घ्या. आणि येणाऱ्या काळामध्ये माझा हात जोडून कोळी समाजाला विनंती आहे, या सरकारने जर येणाऱ्या आपण त्यांना एक विनंती करू, येणाऱ्या एक दहा ते पंधरा दिवसामध्ये आमचा प्रश्न जर मार्गी नाही लावला तर येणाऱ्या विधानसभेमध्ये, येणाऱ्या विधानसभा जी मतदान आहे त्या विधानसभेला आपला कोळी समाज त्यांच्या विरोधात उभा झाला पाहिजे, एवढंच मला सांगायचं आहे. आणि आपल्या जातीच्या दाखल्याचा प्रश्न आणि व्हॅलिडिटीचा प्रश्न आणि जेवढ्या योजनेमध्ये आमचा समाज बसतो, आदिवासी या सोलापूरमध्ये आदिवासी विभाग सुद्धा आहे, कोगराळी गाव आदिवासी विभाग जाहीर केला असता सुद्धा तिथं योजनेचा लाभ कुठलाही आतापर्यंत दिला गेलेला नाही.